हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल. सो स्वागत आहे तुमच्या निकिता व्लॉग्समध्ये. सो हे आमचं घाटीवळ गाव आहे. हे खाली दिसते ते घाटात आमचं घर आहे आणि आमच्या घाटाच्या इकडचा रस्ता खूप म्हणजे खूप खराब आहे आणि ऊन तर एवढं लागत होतं ना, खूप ऊन लागत होतं. फुल पॅक होऊनच आम्ही गेलेलो. त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं मावशीकडे. सो मावशीकडे आम्ही पोचलेलो आणि तिथे बसलो. गेल्या गेल्या आम्हाला मावशीने ना कापे गरे दिले. एवढे भारी गरे होते ना, खूप भारी गरे होते. आम्ही अर्धे तरी गरे आम्हीच खाल्ले असेल तिथून बसल्या बसल्या. आणि मग प्लस मी मावशीला बोलली पण जाताना पण दे मला गरे थोडेसे. सो मावशी बोलली ठीक आहे, जाताना देते मी तुला. आणि मावशीकडे आम्ही ह्याच्यासाठी गेलेलो, असंच गेलेलो आणि पूजा पण होती मावशीकडे. पण पूजेसाठी काय आम्हाला थांबायला तेवढा वेळ भेटला नाही, कारण आम्हाला निघायचं होतं परत आत्ते काकांकडे, कारण त्यांचा बड्डे होता. सो आम्हाला तिकडे पण जायचं होतं. सो हे बंटी भाऊ आहेत जे पूजेला आमच्याकडे म्हणजे मावशीकडे जे बसणार होते ते. आणि हे जे समोरचं जे दिसतंय ना ते मावशीचं घर आहे. काका, मावशी आणि सासू, तिथे मावशीची सासू उभी आहे. सो एक फॅमिली आली की एक वेगळीच मजा येते आणि आम्ही तर एवढी मजा करतो, खूप मजा करतो. तुम्ही पूजेचे व्लॉग्स बघितलेच असाल. सो त्या व्लॉग्समध्ये पण तुम्ही आमची मजा बघितली असेल. आम्ही खूप एन्जॉयमेंट करतो जेव्हा जेव्हा आम्ही एकत्र भेटतो तेव्हा. सो कारण अशी फॅमिली भेटायला पण खूप नशीब लागतं आणि भाग्य लागतं. हां, माझ्यावर चिडतात ते कधी कधी, कारण मी रुद्रला मारते ना, त्याच्यामुळे ते लोकं माझ्यावर खूप रागवतात. पण काय करणार, रुद्र पण करतोच तसा. आणि मावशी ते ना बडबडत होती, शी माझा व्हिडिओ काय मॅक्शीवर घेतोस म्हणून. आणि तिथे काका ना रुद्रला सायकल शिकवत होते. आणि मजा आली, वेगळंच वाटत होतं, कारण सगळी फॅमिली असली की मजाच येते ऑब्व्हियसली. आणि मला तो खूप आवडते, मला तो खूप एन्जॉयमेंट भेटते मावशीकडे वगैरे जायचं म्हटल्यावर. आणि मग त्याच्यानंतर हा कोल्हापूर मार्गे माहिती असेल तुम्हाला, जे पालीला किंवा रत्नागिरीला राहतात त्यांना, देवरुख मार्गे ह्या साईडला आता रोड होतो आहे आणि मोठा रोड होतो आहे आणि खूप चांगलं काम चाललं आहे त्यांचं, खूप मस्त वाटतं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही आत्ते काकांकडे गेलो आणि तिथे गेल्यावर मला काय एवढा व्हिडिओ घ्यायला भेटला नाही जेव्हा गेलो तेव्हा, कारण सगळे कामामध्ये होते जेवणाच्या वगैरे. सो मी पण तिथे हेल्प वगैरे करत होती थोडी. आणि मग हे आत्ते काका आहेत आमचे. आत्यांच्या काकांचा बड्डे पण होता आणि त्यांची ॲनिव्हर्सरी, आज बड्डे म्हणजे त्या दिवशी बड्डे होता आणि त्याच्या 2-4 दिवसानंतर परत ॲनिव्हर्सरी होती, म्हणून सगळं एकत्रच आम्ही केलं. आणि तिथे दिवे पेटवत होते सगळे आणि सगळी फॅमिली आलेली. एक फॅमिली आल्यावर पण एक एन्जॉयमेंट वेगळीच असते. सो सगळी फॅमिली आलेली बड्डेला आणि लवकर लवकर करायचा प्रयत्न करत होतो, कारण जसे असे दिवे पेटवत होतो तसं तसं ताट खाली गरम होत होतं. त्याच्यामुळे सगळ्यांना सांगत होतो पटापटा पटापटा औक्षण करून घ्या, म्हणजे पटापट पटकन ओळून ते दिव्यांचं आहे ते साईडला ठेवायला, जेणेकरून कोणाला लागू नये म्हणून. सो बघा कंटिन्यू पुढे.
हात लावा सगळ्यांना. हात लावले बघ. फोटो काढायचा.
Happy birthday, happy birthday to you, happy birthday dear Papa, happy birthday to you.
सुनी कुठं आहे?
ते काय?
हे दोघांनी कापायचंय. दोघांनी दोघांनी.
ए मम्मी, अगं या ना. आता बघ.
हा कापला, चल बोल. Happy anniversary.
बोला बोला. Happy anniversary.
हे बघा, आमच्या घरातले पाणीवाले नाचते. हे बघा रुद्रशेठ, रुद्रशेठ रडतायत. हे बघा, रुद्रशेठला जेवायला नाही दिलं त्यामुळे रडायला लागलेत.
सो त्यानंतर संध्याकाळी काय निघताना आम्ही व्हिडिओ घेतला नाही आणि मग नंतर मॉर्निंगला मी व्हिडिओ घेतला डायरेक्ट. मी खाली गेलेली दादा मामांकडे. सो तिथे ना फणसाची भाजी बनवत होते. सो मी आईला बोलली, थांब जरा, तू बनव, मी व्हिडिओ काढते. सो फणसाची भाजी मला तिच्या हातची खूप आवडते, कारण एवढी भारी बनवते ना फणसाची भाजी, अक्षरशः फणसाचा गरा तोंडात टाकल्यावर ना विरघळून जातो, एवढी भारी भाजी बनवते. म्हणजे असं वाटतं फणसच नाही, फणसाची भाजी नाही खाल्ली आपण, चिकन खाल्लं असं वाटतं, एवढी भारी बनवते आई. आणि मी बोलली की आई मला ती बनवून देतेच देते फणसाची भाजी. म्हणजे अजून पण जरी मी खाली गेली तरी माझी ती खूप लाड करते, मला कधीच कुठल्या गोष्टीला नाही बोलत नाही. मला असं वाटतं की माझीच एक सेकंड आई आहे, त्याच्यामुळे मी कधी पण गेली की मी पहिलं त्यांच्याकडेच जाते आणि दिवसभर मी असते, कारण स्वरांगी, गौरी, श्रद्धा हे सगळेजण तिथे असतात. त्याच्यामुळे मी घरात बसून कंटाळते, म्हणून मग मी खाली जाते, थोडा टाईमपास होतो त्यांच्याबरोबर. आणि हा जो व्हिडिओ आहे तो माझ्या गौरीनेच घेतला आहे, कारण मी तेव्हा बाहेर कुठेतरी काहीतरी काम होतं म्हणून मी गेली. सो मी तिला बोलली की घे म्हणून व्हिडिओ, आणि खरंच खूप छान केलेली भाजी. सो thank you आई म्हणून मला भाजी बनवून देण्यासाठी, कारण आम्ही निघणार पण होतो, त्याच्यामुळे तिने मला बोलली तू जाणार कधी आहेस मला सांग, मग मी तुला भाजी बनवून देते. सो असं आमचे व्लॉग्स आहेत. सो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. Thank you so much. Jai Maharashtra.